ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गाडीच्या वादावरून मित्राने मित्राला भोकसले. नागपुरातील पारडी पोलीस स्टेशन हद्दीतील घटना. पारडीतील भांडेवाडी परिसरात शुक्रवारी रात्री एका तरुणाची धारदार शस्त्राने निर्घृण हत्या करण्यात आली. मृत व्यक्तीचं नाव सतीश कालिदास मेश्राम असून तो एकता नगरचा रहिवासी होता. रोजच्याप्रमाणे कामासाठी बाहेर गेलेला सतीश घरी परतलाच नाही आणि दुसऱ्या दिवशी त्याचा मृतदेह आढळल्याने परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं.
पोलिसांना माहिती मिळताच पारडी पोलिसांनी खुनाचा तपास सुरू केला असून आणि तीन दिवस अगोदर सतीश आणि कुणाल शेंडे यांचं गाडीच्या वादावरून भांडण झालं होतं, अशी माहिती पोलिसांना मिळाली. त्या आधारे पोलिसांनी अमोलला ताब्यात घेऊन चौकशी केली असता अमोलने सांगितलं की मी आणि सतीश दोघेही मित्र होतो. काही दिवसापूर्वी सतीशने अमोलच्या नातेवाईकांची गाडी घेतली होती आणि अमोल गाडी परत मागत होता, तरी देखील सतीश गाडी देण्यासाठी टाळाटाळ करत होता. हत्येच्या दिवशी सतीश अमोलच्या घरी जाऊन भांडण करून आला होता. त्याचा राग घेऊन कुणालने सतीशला भोकसले, अशी माहिती पोलिसांनी दिली.